ठाणे शहरात मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी स्वाईन फ्लूचे जास्त रुग्ण आढळून आलेत. ठाणे महापालिकेनं स्वाईन फ्लू रुग्णांची वाढ होऊ नये यासाठी सर्व सरकारी रुग्णालयं आणि सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. ठाणे महापालिकेचे माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांनी सांगितलं की स्वाईन फ्लू रुग्णांची वाढ लक्षात घेता आम्ही सतर्कता पाळण्यास सुरुवात केली आहे. ठाणे शहरात सध्या 70 स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि ते ठाणे महापालिकेच्या संपर्कात आहेत. ठाणे शहरात स्वाईन फ्लू रुग्णांच्या उपचारासाठी कळवा रुग्णालयात विशेष वॉर्म रूमची व्यवस्था करण्यात आली आहे. ठाणे महापालिका आयुक्तांनी स्वाईन फ्लू रुग्णांवर उपाययोजना करण्यासाठी मोठी बैठक बोलावली आहे.
काळजी घेतोय महापालिकेकडनं, काय आयुक्तांनी निर्देश दिले?
ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जून महिन्यापासून स्वाईन फ्लूचे म्हणजे H1N1चे 70 रुग्ण सापडलेले आहेत. त्या सगळ्यांची तब्येत व्यवस्थित आहे आणि म्हणजे त्यात गंभीर आजारी कोणी नाही. तर गतवर्षी या आजाराचे रुग्ण कमी होते, यावेळी थोडी संख्या जास्त असल्यामुळे आयुक्तांनी काल आढावा बैठकीमध्ये त्याच्याविषयी खबरदारी घ्यायची सूचना दिलेली आहे. कुठल्याही आरोग्य केंद्रामध्ये औषधं कमी पडू नयेत त्याची काळजी घेतली जावी आणि कुठलीही काही परिस्थिती उद्भवली तर त्याच्यासाठी आयसोलेशन वॉर्ड आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये कळव्याला तयार ठेवलेला आहे. त्यामुळे जर काही तशी गरज पडली तर तो वॉर्डसुद्धा तिथे तयार आहे. या सगळ्या गोष्टींनी अलर्ट राहा अशा सूचना माननीय आयुक्त महोदयांनी आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत.